पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. भटाच्या मुळावर ज्योतिबाचे कुळ हे आज पाहणार आहोत. महात्मा ज्योतिबा फुले यांची जीवनकाळ 1827 ते 1890. त्यांचे संपूर्ण आयुष्य भूमिपुत्राच्या हक्कासाठी भूदेवाच्या विरोधात लढण्यात गेले. फुलेंचे जीवन पुण्यात गेले असले तरी त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होय. ब्राह्मणांच्या विरोधातला संघर्ष त्यांच्या पणजोबापासूनच सुरू होता. त्यांचे पूर्वीचे नाव गोरे. त्यांच्या पणजोबाच्या काळी पेशवाईचा नंगानाचच सुरू होता. सर्वच बहुजन समाजावर बामणी अत्याचार होत होते. कटगुणमधील पेशव्यांच्या जीवावर मातलेल्या कुलकर्ण्याने अत्याचार सुरू केले. त्याला पहिला विरोध फुले त्यांच्या पणज्याने केला. तो कुलकर्णी जास्तच त्रास देऊ लागला तेव्हा महात्मा फुले त्यांच्या पणज्याने शेटीबाच्या वडिलाने छत्रपती शिवरायांच्या आदर्शानुसार मनुस्मृतीचे कलम मोडले. कुलकर्णी उभा कापला व गाव सोडले. पुढे पुण्यात आल्यानंतर फुल्यांच्या वंशजांना पेशव्यांकडून फुले पुरवण्याचे कंत्राट मिळाले. नंतर ते फुले म्हणूनच ओळखले जाऊ लागले.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.